त्र्यंबकेश्वर शहरातील सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आपली वेगळी ओळख निर्माण करणारे तसेच सर्व मतदारांच्या पसंतीस उतरलेले तुकाराम किसन फसाळे यांनी त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाचमधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. फसाळे यांच्या प्रभागात चांगला जनसंपर्क असून ते नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतात. समाजकार्यात त्यांचा कायम सहभाग असतो आणि याच कार्याच्या बळावर ते आगामी निवडणुकीत उतरलेले असून प्रभागातील मतदार मला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा ठाम विश्वास तुकाराम किसन फसाळे यांनी व्यक्त केला आहे.
कुठल्या प्रभागातून फॉर्म भरलेला आहे आणि काय क- कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहे तुम्ही?
आम्ही आता प्रभाग क्रमांक पाच अ या प्रभागातून फॉर्म भरलेला आहे.
कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहे
आम्ही आता सध्या भाजप जनता पार्टीकडून इच्छुक आहे.
आणि काय समस्या आहे वार्डामध्ये, कुठल्या समस्यांच्या आधारावर तुम्ही फॉर्म भरलाय?
आमच्या प्रभागात सध्या समस्या आहे आ, शौचालयाची आहे, पाण्याची आहे आणि थोडीफार लाईटीची पण आहे आणि मुलांसाठी क्रीडा क्रीडांगणाची पण समस्या आहे.
अ, तुम्ही जनतेमध्ये फिरतायत, मतदारांपर्यंत जाताय, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
प्रतिसाद चांगलाच आहे, आता तुम्हाला समोर दिसतंच आहे. <laughs>
काय वाटतं, नक्की विजय होईल का तुमचा?
विजय तर शंभर टक्के निश्चित नि निश्चितच आहे. पक्षाने जर आपल्याला त्यांच्या उमेदवारीचा ए बी फॉर्म दिला तर शंभर टक्के विजयी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी त्र्यंबक.